नमस्कार मंडळी, करियर कुस्तीचे या कार्यक्रमात मी सौरभ आपले स्वागत करत. दर मंगळवारी सायंकाळी आठ वाजता आपण हा कार्यक्रम कुस्ती मल्लविद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर पाहणार आहोत. यामध्ये आपण केवळ पैलवानच नव्हे तर कुस्तीशी संबंधित अनेक घटकांचा अभ्यास करणार आहोत, जेणेकरून कुस्ती या खेळाला आज वैभव प्राप्त करण्यासाठी किती घटक कारणीभूत आहेत हे आपल्याला समजून येईल. मग यामध्ये पैलवान, वस्ताद, N I S coach, कुस्ती निवेदक, फेटेवाले, लंगोटवाले, युट्यूबर, क्रीडा पत्रकार, कुस्ती फेडरेशन यासह अनेक बाबी आपण पाहणार आहोत. कुस्ती मल्लविद्या महासंघाचे संस्थापक पैलवान गणेश मानुगडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कुस्ती मल्लविद्या डिजिटल प्लॅटफॉर्मवर दररोज विविध कार्यक्रम आपल्यासाठी घेऊन येत आहोत, जेणेकरून कुस्ती साक्षर समाज घडवण्यात याचा सिंहाचा वाटा असेल. हा कार्यक्रमाचे संकलन मी सौरभ करणार असून याची संकल्पना निर्मिती पैलवान गणेश मानुगडे व टीम कुस्ती मल्लविद्या करेल. तर मग भेटूया दर मंगळवारी सायंकाळी आठ वाजता करियर कुस्तीचे या कार्यक्रमात.